नमस्कार, मी akshara patil. पुस्तक वाचन या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. मित्रांनो, शिवाजी सावंत लिखित मृत्युंजय या कादंबरीचं आपण वाचन करीत आहोत. तत्पूर्वी चॅनलवर जर आपण पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना शेअर करून त्यांच्याबरोबर कादंबरी वाचनाचा, श्रवणाचा आनंद जरूर घ्या. आणि या व्यतिरिक्त तुम्हाला जर माझ्याकडून काही ऐकावंसं वाटत असेल तर ते नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद. कर्ण एकतीस. प्रत्येक वर्षाच्या शेवटी युद्धशाळेत एक मोठा यज्ञ होत असे. त्या यज्ञासाठी एक विचित्र प्रथा गुरु द्रोणांनीच घालून दिली होती. युद्धशाळेतल्या प्रत्येक शिष्याला बळी देण्यासाठी एक एक जिवंत प्राणी अरण्यातून पकडून आणून अर्पण करावा लागे. कुणीतरी त्यांना या प्रथेबद्दल विचारलं होतं. त्याला उत्तर देताना ते म्हणाले, त्यामुळं विद्यार्थी स्वावलंबी आणि धैर्यशील होतो. एका वर्षीच्या यज्ञाच्या वेळी एक अविस्मरणीय गोष्ट घडली. आम्ही सर्वजण राजनगरातून जिवंत प्राणी आणण्यासाठी म्हणून अरण्याकडे निघालो. अरण्य लागताच सगळेजण दाही दिशांना पांगलो. मी पूर्वेकडची बाजू धरली. चालत असताना मला वाटलं, यापूर्वी आपण हरिण, सांबर, रानवराह असे प्राणी अर्पण केले आहेत. यावर्षी आपण यापेक्षा बलवान प्राणी अर्पण करायला पाहिजे. यापेक्षा बलिष्ठ प्राणी कोणता? हत्ती? छे, लाकडं फोडणारा अवजडणी बेंगरोळ प्राणी तो. अश्व? छे छे, अश्वाला पकडता येईल, पण त्यासाठी दोन चार दिवस तरी लागतील. तोपर्यंत यज्ञ होऊनही जाईल. मग कोणता प्राणी? चितळ, लांडगा, तरस? छे, सगळ्यात सामर्थ्यवान प्राणी कोणता? वाघ. बस, यावर्षी आपण वाघच अर्पण करायचा. त्यासाठी घोर अरण्यात जावं लागणार. काही हरकत नाही, जायचंच. मी सीमा ओलांडतानाच निश्चय केला. झपाझप पावलं उचलीत डोळे चारीकडे गरगर फिरवीत चाललो. दिवसभर घनदाट अरण्यात भटकलो. अनेक प्राणी भेटले, पण वाघ दिसलाच नाही. दिवसभर भटकल्यामुळं तहान मात्र भरपूर लागली होती. संध्याकाळ होत आली होती. पाखरं घरट्याकडं परतत होती. तोंडावरचा घाम पुशीत बहुधा नदीच्या काठी आलो. तिथं उभा राहून मी सूर्यदेवांना वंदन केलं आणि मनोमन म्हणालो, आज तुमच्या शिष्याचा निर्धाय वाया जाणार. एका काळ्या दगडावर बसून ओंजळीत पाणी घेतलं. ते तोंडाला लावणार इतक्यात एक प्रचंड धूळ पाठीमागून माझ्या अंगावर आदळलं. तोल जाऊन मी समोरच्या बहुदेच्या पाण्यात पडलो. माझ्याबरोबरच ते धूळही पाण्यात कोसळलं. बहुदेचं पाणी गढूळ झालं. मी त्या धुडाकडं बघितलं. काळे पांढरे चितर असे ठिपके असलेला तो एक चित्त्या वाघ होता.
पाणी पिण्यासाठी तो संध्याकाळ साधून पाणवठ्यावर आला होता. भोपळ्यासारखं त्याचं तोंड गोल गरगरीत होतं. डोळे गुंजेसारखे लाल होते. माझे डोळे आनंदानं चमकू लागले. मी पाण्यात आहे, माझी वस्त्र भिजली आहेत, या कशाचंच मला भान राहिलं नाही. त्यानं उगारलेला पंजा तसाच वरच्यावर हातात धरला आणि त्याला फराफर ओढीत सरळ पाण्याबाहेर आणलं. पण पाण्याबाहेर येताच त्याला जास्तच चेव चढला. माझ्या हातातला पंजा त्यानं झिडकारून काढून घेतला. पाण्याचा स्पर्श आणि माझा विरोध यांनी तो पिसाळून गेला होता. त्याचे डोळे अग्नीचा क्रोधपूर्ण वर्षाव करू लागले. जोरजोरात डरकाळ्या मारून तो पुन्हा पुन्हा माझ्या अंगावर एकापेक्षा एक भयानक आघात चढवू लागला. मध्येच तो पाच सहा हात उंच उमाळी मारी. त्याची लाल भडक जीभ माझं रक्त पिण्यासाठी एकसारखी वळवळू लागली. जबडा वासून तो माझ्या अंगावर येऊ लागला. मी त्याचे आघात थोपवू लागलो. अर्धा घटका मी आपलं रक्षण करण्यासाठी धडपडत होतो, पण तो मला आवरत नव्हता. मी त्याला मी माझ्या अंगाकडं पाहिलं. त्या क्रूर श्वापदानं शे दोनशे आघात चढवून सुद्धा त्याच्या तीक्ष्ण दातांचं किंवा नखांचं एक टोक सुद्धा माझ्या शरीरात घुसलं नव्हतं. माझं कातडं अभेद्य आहे. हा एकच काय पण असले दहा वाघ मला झोपेत सुद्धा खाऊ शकणार नाही. एका विजेची लहर माझ्या सर्वांगातून कशी सरकन चमकून गेली. क्षणात माझं शरीर रथाच्या तापलेल्या धावेसारखं रसरशीत झालं. सर्वांगावरचं कातडं अभेद्य आहे या नुसत्या जाणीवेनच शरीर अंगारासारखं फुलून निघालं. एकाएकी मी त्या प्राण्याच्या खाडकन थोबाडीत मारली. कळवळत तो दूर गेला. आता मीच त्याच्यावर एकापेक्षा एक भयानक आघात चढविले. वळलेल्या मुठीचे भक्कम प्रहार त्याच्या पाठीवर, पोटावर, मानेवर जिथं जागा मिळेल तिथं मारू लागलो. तोही पूर्वीपेक्षा आता जास्त खवळला. माझ्यावर प्राणांतिक आघात चढवू लागला. चांगल्या दोन घटका त्याची आणि माझी झुंज चालली. शेवटी तो दमला. माझ्या रक्ताचा एक साधा थेंबही त्याच्या जिभेला लागला नव्हता. क्षणापूर्वी डरकाळ्या मारणारा तो वाघ आता आतल्या आत गुरगुरू लागला. त्यानं आपली शेपटी भयामुळं पायात ओढली. मी त्याच्या छातीवर बसलो. आजूबाजूच्या पंधरा वीस हात जागेतील गवत पार उद्ध्वस्त झालं होतं. शेजारच्या झुडपातील काटदरीची एक वेल माझ्या पायाजवळ आली होती. एका हातानं मी ती ओढून घेतली. एक दमदार झटका मारताच ती दहा वीस हात लांबीची चिवट वेल मुळासकट उपटून हातात आली. त्या वेलीनं त्या चित्त्याचे दोन दोन पाय मी एका ठिकाणी करकचून आवळून बांधले. एक हाडामासाची काळी पांढरी भारमय मोळीच तयार झाली.
अंधार पडला होता. ते प्रचंड धूळ खांद्यावर घेऊन मी चंद्रकोरीच्या धुसर प्रकाशात नगराकडं वळलो. नगरात आलो. त्यावेळी मध्यानरात झाली होती. थंडगार वारा अंगाला झोंबत होता. माझं उत्तरीय बहुदेच्या पाण्यातच मागं विसरून राहिलं होतं. अंगावरच्या भिजलेल्या अधरियाला धुळीचा लेप बसला होता. सगळं नगर गाढ निद्राधीन झालं होतं. वाघाच्या गुरगुरण्याचा ढगासारखा आवाज तेवढाच येत होता. मी युद्धशाळेत आलो. बाकीच्या सगळ्या शिष्यांनी वनवन भटकून आणलेले प्राणी एका लाकडी खुराड्यात कोंडले होते. त्यात मी ते माझ्या मानेला मिशांच्या केसांनी सारख्या गुदगुल्या करणारं खांद्यावरचं धूळ फेकून दिलं. खुराड्यातील सगळ्या प्राण्यांनी भीतीनं केकाटायला सुरुवात केली. मी गडबडीत आमच्या दालनात आलो आणि वस्त्र बदलून झोपी गेलो. सकाळी यज्ञाच्या विधीला सुरुवात झाली. शेवटी वेदीवर बळी देण्याचा विधी आला. बळी आणण्यासाठी सगळे खुराड्याकडे धावले. त्यातला एक शिष्य आत जाऊन घाबरून तसाच परत यज्ञकुंडाजवळ आला. त्यानं गुरु गुरुद्रोणांना सांगितलं, कुणीतरी बळी देण्यासाठी वाघ आणला आहे गुरुदेव. वाघ? चल बघू. आश्चर्यानं त्यांनी पांढऱ्या भुवया उडविल्या. गुरुद्रोणांबरोबर आम्ही सर्वजण खुराड्याजवळ गेलो. तो वाघ बघताच माझी अपेक्षा होती की गुरुदेव विचारणा करून माझी पाठ थोपटतील, पण कपाळावर आठ्यांचं जाळं फेकीत ते म्हणाले, हा वाघ कोणी कशाला आणला? अरे, हा यज्ञ शांतीसाठी करायचा असतो. यज्ञात वाघ बळी देणं निषिद्ध मानलं गेलंय. सोडून द्या त्या व्याघ्राला. पण त्याला सोडण्यासाठी कोणीच पुढं जाईना. शेवटी एकटा भीम पुढं झाला. त्यानं मी बांधलेल्या त्या वेली सोडल्या. झालेल्या सर्व प्रकारानं अतिशय भ्यालेला तो वाघ जीवाच्या आकांतानं खुराड्याच्या कुंपणावरून कितीतरी उंच उडी मारून क्षणार्धात कुठच्या कुठं पसार झाला. मला अपेक्षाभंगाचं दुःख तर झालंच, पण खरं तर मला गुरुद्रोणांच्या त्या पांचट तत्वज्ञानाची चीड आली. यज्ञात क्रूर आणि हिंस्र पशु का बळी द्यायचे नाहीत? निरपराधी बोकडापेक्षा वास्तविक वाघासारखेच पशु बळी द्यायला पाहिजे ना? धन्यवाद.